हां,
काय करते?
मी आता कलिंगड कापते.
हे सगळ्यांना खायचं आता, कोणीच ठेवायचं नाही.
दुपारचं मस्तपैकी कलिंगड कापायचं, हम्म, थंड थंड खायचं.
थंड थंड.
त्यावेळेस मावशीचं बकरं मोठं झालं.
आज मज्जा.
तुम्हाला सुट्ट्या नाही झाल्या, गेला असता.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज दुपारीच भरपूर ऊन होतं, भरपूर म्हणजे भरपूर, आणि त्याच्यामुळं म्हटलं की आता काहीतरी खावं. तर रोज रोज आईस्क्रीम खाऊन त्यांनी सर्दी व्हायची भीती वाटते, त्याच्यामुळं म्हटलं की आ, कलिंगड आणावं. तर आईने आणलेलं आहे कलिंगड. तर आता छानपैकी लाल लाल कलिंगड आहे बघा. तर दुपारचं सगळ्यांसाठी मी कापलेलं आहे कलिंगड. जेव्हा ते आणलं होतं तेव्हा भरपूर गरम गरम होतं, तर थोड्या वेळ मी फ्रीजमध्ये ठेवले पंधरा वीस मिनटं आणि नंतर मग कापलं, कारण मग थोडंसं थंड झालं नॉर्मली आणि मग थंड थंड खायला छान वाटलं.
त्या बी बकरं कापून.
या कलिंगड खायला मस्त.
नाही, कापणार आहे कधी?
दुसऱ्या दिवशी.
हं?
जत्राच्या दुसऱ्या दिवशी खा ना.
त्यांची कधी जत्रा?
मम्मा, मला तुझं कापून दे ना.
जावं येणार असतो ना. हम्म. जावांना बकरच.
तू खाते.
मग ते माझं होतं तर.
कापून.
तर आता मी इथे हे ना ह्याच्यामध्ये आहे बडीशेप आहे, ओवा आहे आणि जिरं आहे. हे मी ना बा गॅसवरती मंद आचेवरती तव्यावरती छान असं बारीक छान भाजून घेणार आहे. नॉर्मल नॉर्मल भाजून घ्यायचं आहे. का तर ह्यानी ना गॅस होत नाही, ॲसिडिटी होत नाही आणि अंग दुखत नाही, पचनासाठी चांगलं असतं. त्यासाठी बडीशेप आहे त्याच्यामुळे पचनासाठी चांगलं असतं, ओवा पण आहे. तर हे असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी भाजत होते, तर माझे मिस्टर हे ना आणूनच ठेवतात आणि मग त्याचीही कूट असा करावा लागतो. तर दरवेळेस तेच करतात, पण आता म्हटलं की मी करून द्यावं. तर आता हे छान थंड झाल्यानंतर भाजून झाले बघा, छान थंड झाल्यानंतर ह्याला मी आता मिक्सरला लावणार आहे.
तर चला आता याची पावडर करून झालेली आहे आणि आता ही पावडर ना मी ह्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर यांना जेवल्यानंतर ना ही पावडर थोडी थोडी खायची सवय आहे. संध्याकाळी जेवल्यानंतर ही पावडर खायची म्हणजे पचायला पण ते सोपं जातं, अंग पण दुखत नाही आणि ॲसिडिटी पण होत नाही ह्यासाठी. तर तुम्ही पण नक्की करून बघा. हे तीन जिन्नस जे आहेत, ओवा, जिरं आणि बडीशेप, हे छान वाटून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं आणि छान त्याची भुकटी करून रात्रीचं खायचं. तर चला आता मी करणार आहे स्वयंपाक. इकडं माझे भांडे वगैरे पडलेले आहेत, तर स्वयंपाक करायला लागलेली आहे. आज बनवायचं आहे अंड्याचं कालवण. तर ना आता माझ्या मिस्टरांनी म्हणजे आईंचं त्यांचं चाललं की वेदांतला घेऊन जायचं आणि आम्हाला अशी भीती आहे की ते वेदांत राहील का नाही, असं आमचं चाललंय की कारण पप्पा जरी आले नाही तरी तो किती हे होतो हे आम्हाला माहीत आहे. आणि आईंना पण आम्ही सांगितलं, म्हणजे हेच म्हटले की नको त्याला कळत नाही आता एक्सायटेडमध्ये म्हणतोय तो की मी राहीन बघ वगैरे, पण तो तिकडं गेल्यानंतर तिकडं कोणच नाही आहे, त्याच्यामुळे मग नको आता नका नेऊ त्याला, आम्ही येताना बरोबर घेऊन येऊ त्याला. तर तसं म्हटल्यावरती मग आईंना त्यांना वाईट वाटलं, पप्पांना पण वाईट वाटलं. ते असं म्हणजे त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही नव्हता का राहत तुमच्या आजी आजोबांपाशी, माझे मिस्टर आणि म्हणजे दोघं जण माझे मिस्टर आणि त्या दीर माझे, तर ते पण त्यांच्या आजीकडे राहायचे शिंद्याला. तर चौथी पाचवीपर्यंत ते तिथंच राहिले होते. त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं, माझ्या सासू सासऱ्यांना पण वाटतं की माझ्या नातवांनी पण आमच्याबरोबर राहावं. पण आजकालचे नातवंड असे आहेत की नाही का त्यांना जास्त म्हणजे आई पप्पांचं जास्त लळा असतो, आई वडिलांचा जास्त लळा असतो, आजी आबा आजोबांचा कमी असतो. तर तो म्हणतोय जायचंय, पण आमचं असं झालंय की आता तो जर गेला त्यांच्याबरोबर तर त्यांना दोन दिवसातच परत माघारी यावं लागेल आणि त्यांची धावपळ व्हायला नको, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यासाठीच सांगतोय, कारण तो रडन हे आम्हाला माहिती आहे नक्की. पण हे जे म्हटलं की त्याला त्याला नका नेऊ, तो असं करेल, मग पप्पांना पण लगेच थोडंसं फार कुठंतरी वाईट वाटलंच असेल, आईंना पण, कारण आपण एवढं म्हणतोय तरी पण ते पाठवणार असं वाटत असेल त्यांना पण. ठीक आहे, बघू वेदांतचं आता. मी पण एवढं काही हे सांगत नाही की जायचं तर जाऊ दे त्याला, पण जर रडला तर मग आता सांगता येणार नाही की काय कसं काय ते. तर आता चला मी लागलेले आहे स्वयंपाकाला. मस्तपैकी भाकरी माझी फुगलेली आहे छान छान. माझा डान्स करत करत स्वयंपाक चाललाय. त्याचबरोबर इथं अंडे मी शिजून घेतले, ते छान फ्राय करून घेतले, कापून घेतले, अंड्याची ग्रेव्ही करून घेतली, म्हणजे मसाला ग्रेव्ही करून घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकून पण झालेले आहेत मस्तपैकी. याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम गरम पाणी टाकायचं आहे, जेवढं मला लागण रस्सा तेवढंच टाकणार आहे, बाकीचं छान पैकी. आणि आजचं सांगू का, अंड्याचं कालवण खूप छान झालं होतं, खूप टेस्टी झालं होतं. तर चला आज मस्तपैकी उकडून घेणार आहे. माझा स्वयंपाक होत आलेला आहे, थोडाच राहिलेला आहे. अक्का काय आलेल्या नव्हत्या इथं, कार्यक्रम चालू आहे आमच्या इथं मैदानामध्ये, गाण्यांचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्या एकदम एन्जॉय करत होत्या. तर आता माझा स्वयंपाक पण होत आलेला आहे. तर अंड्याची भाजी इथं आपली रेडी आहे. वरनं टाकायचं आहे याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे मस्तपैकी. असं ऑरेंज ऑरेंज दिसत असेल, पण ते उकळी आल्यानंतर तर्री आपली ती छान असणार आहे लालसर. तर चला या सगळ्यांनी जेवायला. जेवण झालेलं आहे तयार मस्तपैकी. आज जेवायला आहे अंड्या करी आहे, अंड्याची पोळी आहे, सुकटची चटणी आहे, सगळं सगळं जेवायला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. Bye bye.